तर या याचिकेवरून भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. काँग्रेस जनतेत संभ्रम पसरवत असल्याचा आरोप त्यांनी केला आहे. पराभवाच्या मानसिकतेतून काँग्रेस अजूनही बाहेर आलेली नाही. कधी ईव्हीएमवर तर कधी निवडणूक आयोगाला दोष देत असल्याचं बावनकुळे म्हणाले. यातून बाहेर पडून काँग्रेसनं जनतेत गेल्यास अधिक फायदा होईल असा सल्ला देखील बावनकुळेंनी दिला.
इलेक्शन कमिशननी यापूर्वीच काँग्रेसच्या जे काही इलेक्शन कमिशनला त्यांनी निवेदन दिलं होतं या सर्व मुद्द्यांचं, त्यावर इलेक्शन कमिशननी मला वाटतं त्यांना रिटर्न रिप्लाय दिलाच आहे, रिटर्न रिटर्न त्यांचं उत्तर दिलंच आहे आणि त्यांचा अधिकार आहे कोर्टात जाण्याचा. पण ते अजूनही पराभवाच्या मानसिकतेमध्ये आहेत. त्यांनी जर पराभव स्वीकारला आणि पुन्हा जनतेमध्ये गेलं तर काही त्यांना पुढच्या काळात जनतेच्या शुभेच्छा मिळतील. पण या मानसिकतेमध्ये ते अजूनही आहेत ई व्ही एमवर दोष देण्याच्या. परवा सुप्रियाताई सुळे त्यांच्या पक्षाचे जे घटक पक्ष आहे, जे महाविकास आघाडीच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या त्या शरद पवार साहेबाच्या गटाच्या नेते आहेत, त्यांनी सांगितलं की ई व्ही एमवर काही आम्ही दोष देणार नाही. त्यामुळं हे जे सुरू आहे पराभवाच्या मानसिकतेतनं काँग्रेस पार्टी बाहेर निघत नाही आणि त्यामुळं मला वाटतं त्यातून एक संभ्रम निर्माण ठेवायचा जनतेमध्ये, यातलं मला वाटतं दिसत आहे.